श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की प्रत्येक घरात आपण सध्या बघतोय की कोण ना कोण आजारी आहे किंवा कोणाच्या घरात ॲक्सिडेंट झाला आहे, कोणाच्या घरामध्ये ताप येतोय, मलेरिया झाला आहे, कावीळ झाली आहे, टायफॉईड झाला आहे. तर याला काय कारण? तर सध्या मंगळ आणि केतू हे सिंह राशीत म्हणजे रवीच्या राशीत एकत्र युती योगात आहेत. त्याचप्रमाणे युतीत आता होणार आहेत, पण आत्ता पण ते एकत्रच आहेत. त्याच्यावर राहूची दृष्टी आहे मंगळावर आणि मंगळासोबत शनीचा सुद्धा षडाष्टक योग होत आहे. म्हणजेच याचाच अर्थ काय, तर हे पापग्रह एकमेकांच्या योगात, अशुभ योगात आलेले आहेत. तर अशा वेळेस प्रत्येक घराघरात काही ना काही चालू आहे. छोटं मोठं का होईना पण आजारपण चालू आहे, सर्दी खोकला का होईना पण चालू आहे. आता याच्यावर काय उपाय? तर उद्या ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे. 24 जून 2025ला 5 वाजता संध्याकाळी ही अमावस्या सुरू होत असून ती 25 जूनपर्यंत अमावस्या 4 वाजेपर्यंत आहे. तर परवा ती 4 वाजता संपणार आहे. तर या पिरियडमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. इतर वेळेस मी तुम्हाला बरेच उपाय सांगत असते की अमावस्येला घर स्वच्छ मिठाच्या पाण्याने पुसा, त्याच्यात थोडी तुरटी टाकली तरी चालेल, हळद टाकली तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं, पण सगळं घर पुसून घ्यायचं किंवा दही भाताचा नैवेद्य नैऋत्य दिशेला दाखवायचा, जेणेकरून आपल्या घरातील पित्र शांत होतील त्यामुळे. पण हा उपाय हा मी पर्सनल, म्हणजे एखादी व्यक्ती जर आजारी असेल किंवा तिला काही त्रास होत असेल तर अशा व्यक्तीसाठी हा उपाय सांगणार आणि हा खूप पॉवरफुल उपाय हा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्यातून नक्कीच सुटका मिळेल, म्हणजेच आजारातूनच सुटका मिळेल. तर तुम्हाला एक चांगला नारळ घ्यायचा आहे, वापरलेला नाही किंवा आपण कशासाठी घरात आणलेला असा नाही, नवीन चांगला तडा न गेलेला, पाण्याने भरलेला असा नारळ घ्यायचा आहे. त्याला कॉटनचा दोरा, नायलॉनचा बांधायचा नाही, कॉटनचा काळा दोरा 7 वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ जी व्यक्ती आजारी असेल किंवा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा काहीही जिला त्रास होत असेल किंवा होऊन गेला असेल आत्ताच्या सध्याच्या पिरियडमध्ये, तर अशा व्यक्तीवरनं हा नारळ 7 वेळा गुंडाळून काळा दोरा त्या व्यक्तीवरनं अँटी क्लॉकवाईज उतरवायचा आहे, क्लॉकवाईज नाही, अँटी क्लॉकवाईज उतरवायचा आहे. आणि तो 4 रस्त्यावर किंवा ज्या ठिकाणी कोणी नसेल, कोणाचा पाय पडणार नाही, कोणी त्या ओलांडणार नाही, अशा ठिकाणी नेऊन फेकायचं आहे. कोणी करायचं तर घरातल्या पुरुषांनी केलं तरी चालेल, किंवा जर पुरुष स्वतःच आजारी वगैरे असेल तर त्याने स्वतः केलं आणि नेऊन फेकलं तरी चालेल, पण आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा, चूळ भरा आणि मगच घरामध्ये प्रवेश करा. असं तुम्ही कितीही अमावस्या करू शकता. धन्यवाद. कसा वाटला उपाय सांगायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला.